हॅलो, काय करला लाव जर तू बोल. ए चिव चिव, धर तू तू बोल.
हं.
भेटलं बघ.
शिवधर, शिवधर बोल तू.
हॅलो, उलटा ट्यूबलाईट दाखवलं नाहीस का? छी.
मामी.
भाभी, दीदी काय काय करते माहितीये का?
हम्म. हम्म.
काय ऐ, अभ्यास कर.
चलती. अ,
हॅलो
हम्म.
अ, हो का असलं करते, चलती ती.
हॅलो, ए शिव हो.
होय साक्षी.
त्यानं कधी सांगायला माहिती का?
हम्म.
मागच्या वर्षीच. हॅलो.
कधीच तर आहे का नाही माझं?
नटी धर, नटीनं मारली मिठी.
मला बस सुचना कधीच कसं झालं.
बघा की.
कधीच पण नाही. मला काल रात्री करून दाखवले म्हणून हसलो, म्हणून बाबानं रागवले का?
हा, माहिती का मामी तुम्हाला?
हम्म.
बाबानं मारले त्याला खट्टकीन्या.
हम्म. म्हणलं सकाळी.
आणि हिनं तसलं करून दाखवलं ती.
आणि यानं झोपलं लगेच रडत रडत.
हिनं काल तसलं करून करला.
मामी, शिव कसं बोलायला येतं का?
हम्म.
कुणाचा फोन आला? फोन आला, कुणाच्या फोन आला? सांग बरं आम्हाला.
आणि तिथं साप आलता हिच्याकडला तवा, उघड्या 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 दुसऱ्यांचे गेट वाजवून निकल.
भीती वाटते मला.
मामी, आता काय म्हणलं हे ना मला?
हम्म. दुसऱ्याची दो
श्रीनं काय म्हणलं? मामी काय म्हणलं आता?
मगाशी का? हम्म, कशाबद्दलच? तुमच्याबद्दलचं का?
सापाबद्दल. हा, नाही, दुसरं काय म्हणलं?
हम्म, घरात पळून गेली. दुसरं हो.
भिकार म्हणलं का नाही?
ए खोट आहे ते.
भिकार.
नाही नाही, भिकारी नाही.
किती खोट बोलायले मामी.
अहो, ह्याला काय म्हणलं माहिती का? गेट उघडा म्हणून, गेट उघडा म्हणून का हो मागं लागले.
भिकाऱ्याने पळत गेली.
हा, म्हणलं का नाही? हा बघा, ही मग काळा आणि भिकार म्हणलं.
खोट आहे ते.
मम्मीला सांगा तुम्हीच, पुन्हा माझं खोटं वाटतंय.
ओके बस, सांगते.
माझ्या
मामी, तुम्हाला ब्लॅक पेन आवडताय लिहिताना?
हम्म.
मामी, किती वाजले?
हां, झालं झालं झालं.
हा.
Black marker, black pen.